हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. प्राचीन काळापासून दिव्याशी संबंधित अनेक मान्यता प्रचलित आहे. पुराणामध्ये सुद्धा दिव्याशी संबंधित महत्त्वपूर्ण गोष्टी सांगण्यात आली आहे. दिव्याद्वारे आपल्याला अनेक संकेत मिळू शकतात. दिव्याची वात अचानक मोठी होणे, दिवा अचानक विझून जाणे, दिव्यातील तेल संपूर्ण संपण्यापर्यंत दिवा जळत राहणे यामुळे आपल्याला महत्त्वपूर्ण संकेत मिळत असतात. तसेच जर आपण दिव्याची वात विशिष्ट दिशेला ठेवत असू आणि दिवा विझत असेल तर त्यामुळे आपल्याला एक संकेत मिळत असतात. तर चला जाणून घेऊया दिव्याशी संबंधित काही नियम व अशुभ संकेत. हिंदू धर्मात दिव्याला अधिक महत्त्व आहे. तसंच दिव्याशी संबंधित नियम पण सांगण्यात आले आहेत. शास्त्रात सांगण्यात आले आहे, दिवा अंधारातून प्रकाशाकडेच घेऊन जात असतो. घरातील दारिद्र्य संपवून घरात सुखसमृद्धी आणतो. परंतु दिवा लावताना अनेक लोक शास्त्रांच्या नियमाचे पालन करत नाहीत, त्यामुळे त्यांना दिवा लावण्याचे शुभफळ मिळत नसते. जर तुम्ही घरात मंदिरात नियमाने दिवा लावलात त्याचे फळ शुभफळ मिळत असते आणि आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर करते. दिवा प्रज्वलित केल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि घरात सुखशांती समृद्धी नांदते. सगळ्यात पहिलं लक्षात ठेवा की घरातील देवघरात रोज दिवा प्रज्वलित केलाच पाहिजे. यामुळे अनेक प्रकारचे लाभ आपल्याला पाहायला मिळतात. पुराणात म्हटले गेले आहे की मंदिरात संध्याकाळी दिवा लावल्याने दुःख, दारिद्र्य यांचा नाश होत असतो. शास्त्रामध्ये संध्याकाळच्या पूजेचे पण एक महत्त्व सांगण्यात आले आहे. संध्याकाळी दिवा लावल्याने नकारात्मक शक्ती घरातून निघून जाते. कोणतीच वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. ज्या घरात लक्ष्मी मातेचा प्रवेश होत नाही, खर्च देखील तेवढेच वाढतात. आज आपण घरात दिवा लावण्याचे नियम बघणार आहोत. कोणत्या दिव्यासमोर दिवा लावावा, दिव्याचे पण वेगवेगळे नियम सांगण्यात आलेले आहेत. कोणता दिवा कुठे लावावा, यामुळे काय फळ मिळते, यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. नियमित दिवा लावल्याने घरात सकारात्मकता राहते व वास्तुदोष पण कमी होत असतात. दिव्याच्या धुरामुळे वातावरणातील सूक्ष्म कीटाणू नष्ट होऊन जातात. जेव्हा दिवा देवाजवळ लावतो तेव्हा दिव्याचा प्रकाश फोटोंना, मूर्तींना स्पर्श करून घरात पसरत असतो. त्यामुळे नकारात्मकता संपूर्ण जाते. हे किरण आपल्या शरीरावर पडतात, त्यामुळे आपल्याला अनेक लाभ होत असतात. या किरणांच्या माध्यमाने आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटेल आणि मनात नकारात्मक विचार येत असतील तेव्हा आपल्या घरातील देवांपुढे दिवा जरूर प्रज्वलित करावा. जेव्हा दिव्यांची किरणं देवांपासून प्रज्वलित होतील तेव्हा तुमच्या मनातील नकारात्मकता नष्ट होऊन जाईल.
दिवा लावण्यासाठी सगळ्यात चांगली वेळ असते ती म्हणजे सकाळी पहाटे 5 पासून ते 10 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान ही वेळ शुभ मानली गेली आहे. तुळशीजवळ संध्याकाळी रोज दिवा लावल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर अधिक शुभ फळ प्राप्त होत असते. घरात तुम्ही दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा, जर तुम्ही देवाच्या डाव्या बाजूला असाल तर तुपाचा दिवा लावावा आणि उजव्या बाजूला असाल तर तेलाचा दिवा लावावा. तुपाच्या दिव्याला सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. देवांजवळ खंडित म्हणजे तुटलेला दिवा कधीच लावू नये, तो अशुभ मानला जातो. तुपाचा दिवा देवांना समर्पित असतो, तर तेलाचा दिवा हा आपल्या मनोकामना पूर्तीसाठी तो लावला जात असतो. एवढं लक्षात ठेवा, पूजेदरम्यान दिवा विझायला नको, असे झाल्याने पूजेचे फळ मिळत नाही. तुपाच्या दिव्याला सफेद कापसाची वात लावावी, तर तेलाच्या दिव्याला लाल धाग्याची वात सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. संध्याकाळच्या वेळेला मुख्य दरवाजावर एक दिवा जरूर लावावा, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. आणि नेहमी लक्षात ठेवा की दिवा खाली न ठेवता तांदळावर किंवा एखाद्या दुसऱ्या वस्तूवर ठेवा. शास्त्रात सांगितले गेले आहे की अक्षतांवर दिवा ठेवल्याने ऐश्वर्य तसेच धनसंपत्तीत वाढ होत असते. पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ तुपाचा दिवा लावल्याने धनसंपत्ती होते. तसेच नेहमी लक्षात ठेवा, एका दिव्याने दुसरा दिवा कधीच लावू नये. प्रत्येक दिवा हा वेगवेगळा लावून घ्यावा. जर घरात खर्च जास्त होत असेल किंवा पैसा टिकत नसेल तर उत्तर दिशेला एक दिवा जरूर लावावा, यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपक ज्योती नमस्तुभम. या मंत्राचा जप दिवा लावताना करावा. या मंत्राचा सरळ अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणारी, आरोग्य आणि धनसंपदा देणारी, शत्रूच्या बुद्धीचा विनाश करणारी दिव्याच्या ज्योतीला माझा नमस्कार असो. शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे, मंत्र जप केल्याने दिवा लावताना घरात सुखसमृद्धी राहते आणि वास्तुदोष दूर होतात. आता बघूया वेगवेगळ्या दिशांना दिवा लावल्याने कोणते लाभ होतात. जर दिव्यांची वात पूर्व दिशेला ठेवली तर आरोग्यात वृद्धी होते, घरातील सदस्यांना दीर्घ आयुष्य मिळतं. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेला दिव्यांची वात ठेवल्याने मानसिक तणावापासून सुटका मिळते. जर परिवारातील व्यक्तींच्या आयुष्यात जर मानसिक तणाव असेल तर पश्चिम दिशेला वात करून दिवा लावावा.
उत्तर दिशेला धनाची देवता म्हणजेच कुबेर देवता याची दिशा आहे. या दिशेला वात ठेवल्याने धनसंबंधित बाधा राहत नाही आणि आर्थिक स्थिती मजबूत राहते. परंतु दक्षिण दिशेला वात कधीही लावू नये, कारण ही मृत्यूची दिशा आहे, यमाची दिशा आहे. या दिशेला तेव्हाच वात लावतात जेव्हा कोणाचा मृत्यू झालेला असतो. आता आपण दिव्याचे संकेत बघूया. तर तुम्ही पूर्व दिशेला वात लावली आणि अचानक वाढू लागली तर हा शुभ संकेत आहे. तुम्हाला एखादा रोग किंवा अनेक काळापासून असलेली दुखापत यापासून सुटका मिळते. जर या दिशेला दिवा विझला तर स्वास्थ्य संबंधित अडचणी होऊ शकतात आणि उत्तर दिशेला वात अचानक वाढली तर तुम्हाला धनलाभ होऊ शकतो, असा हा संकेत आहे. दक्षिण दिशेला दिवा लावला आणि अचानक विझला तर तो अशुभ संकेत समजला पाहिजे. जर दक्षिण दिशेची वात अचानक वाढू लागली तर तुमचे पितृ तुमच्यावर प्रसन्न आहेत असे समजावे. जर पश्चिम दिशेला वात अचानक वाढू लागली तर मानसिक तणावापासून तुमची सुटका होईल. आता कोणत्या देवापुढे दिवा लावावा, कोणते तेल वापरावे ते बघूया. शनिदेव यांच्यापुढे दिवा लावायचा असेल तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, अत्यंत शुभ मानले गेले आहे. त्यामुळे अनेक दोष नाहीसे होतात. त्याचबरोबर त्या दिव्यात एक लवंग टाकली तर अनेक शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळत असतात. सूर्यदेवाला तुपाचा दिवा लावावा, यामुळे दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलते. संकटमोचन हनुमान यांना चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्याने हनुमानजी प्रसन्न होतात असं देखील म्हटलं गेलं आहे. संध्याकाळी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होत असतात. यासाठी नियमित मुख्य दरवाजावर दिवा लावला पाहिजे. यामुळे नकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. जेव्हा नकारात्मक शक्ती असतात तेव्हा तुमचे काम अचानक बिघडू शकते. घरात पुन्हा पुन्हा भांडणं होऊ शकतात, खर्च वाढतो. यामुळे यापासून वाचण्यासाठी तुम्ही एक दिवा मुख्य दरवाजावर जरूर लावा. जर काही कारणाने दिवा विझला तर देवाकडे माफी मागून पुन्हा दिवा प्रज्वलित करावा. कधीही तुमच्या देवघरातील दिवा बदलण्याची चूक तुम्ही करू नका, कारण तो दिवा वर्षानुवर्ष लावत असतो, यामुळे तो सिद्ध झालेला असतो. जर भंगला म्हणजेच चुकून तो तुटला किंवा खराब झाला तरच तुम्हाला दिवा तो बदलायचा आहे. जर तुमच्या दिव्यात वात उरत असेल, जर तुम्ही एखाद्या झाडाखाली दिवा लावत असाल आणि तुमच्या दिव्यामध्ये वात उरली असेल, तेल उरत असेल तर यामुळे तुमच्या घरात आजारपण येऊ शकते. हे आजारपणाविषयी संकेत असतात.
जेव्हा तुम्ही घरात, मंदिरात किंवा झाडाखाली दिवा लावता तेव्हा लक्षात ठेवा की तुमच्या दिव्याची वात पूर्ण जळावी अशी त्याची व्यवस्था करावी. त्याला काच किंवा काहीतरी अडोसा लावावा आणि त्यात तेल उरू नये याची काळजी घ्यावी, कारण हे आपल्या स्वास्थ्य संबंधित आहे. म्हणून काळजी घ्या की तेल दिव्यात उरू नये. जर तुमच्या पूजेवेळी पुन्हा पुन्हा दिवा विझत असेल तर तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा वास आहे आणि ती शक्ती तुमच्या पूजेत विघ्न टाकत आहे असा त्याचा अर्थ होतो. नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी स्वच्छ मनाने दिवा लावावा, मंत्र स्तोत्र म्हणत दिवा लावावा, कारण एका वेळी घरात एकच ऊर्जा असते, एकच शक्तीचा वास असू शकतो. एक तर सकारात्मक किंवा नकारात्मक शक्ती असू शकते. त्यामुळे दिवा प्रज्वलित करताना देवाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील नकारात्मकता निघून जाऊ दे आणि सकारात्मक शक्तीचा अखंड वास आमच्या घरामध्ये राहू दे. जर असं करून सुद्धा पुन्हा पुन्हा दिवा विझत असेल तर दिव्याभोवती गंगाजलाचे रिंगण करा. गंगाजल अतिशय पवित्र मानले गेले आहे आणि गंगाजल हे कधीही खराब होत नाही, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. अशा प्रकारे दिवा लावून तुमच्या घरात जीवनात सकारात्मक शक्ती आणू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आणि अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.